शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे सांगणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. आज सहा डिसेंबर म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली दिल्लीत वयाच्या पासष्टव्या वर्षी बाबासाहेबांचं निधन झालं व या निधनाला महापरिनिर्वाण दिन असं म्हटलं जातं. तेव्हापासून आजपर्यंत बाबासाहेबांचे अनुयायी हे त्यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्याकरिता अनेक अशा राज्यातून व ठिकठिकाणाहून दीक्षाभूमी या ठिकाणी येत असतात. तर आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त दीक्षाभूमी या ठिकाणी समता सैनिक दल यांच्यामार्फत रक्तदान शिबिर व तसेच नितीन गडकरी यांच्या माध्यमातून नेत्र तपासणी शिबिर याचे सुद्धा आयोजन येथे केलेले आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना व तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करत असताना भीम अनुयायी हे दीक्षाभूमीवर आपल्याला दिसत आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून हे पारंपरिकरित्या सुरू आहे की भीम अनुयायी हे मोठ्या संख्येने अभिवादन करण्याकरिता इथे उपस्थित असतात आणि नेहमी बाबासाहेबांच्या जीवनशैलीतून त्यांचं अनेक अशा बुक्सवरील प्रेम अतोनात होतं. म्हणून ते नेहमी म्हणायचे की दोन पैसे कमवा तर एका पैशाची भाकर तर एका पैशाची पुस्तक घ्या. या वाक्याला संबोधित करून त्यांचे अनुयायी आतासुद्धा हे पारंपरिकरित्या पाळत आहेत. त्यांनी सुद्धा आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुक्सचे स्टॉल लावून आपल्या बुक स्टॉलमार्फत हे दाखवलेलं आहे.